महानगरपालिकेच्या वतीने केम्ब्रिज चौक ते चिखलठाणा मुकुंदवाडी परिसरात सर्व्हिस रस्त्यासाठी दुसऱ्या दिवशी देखील मोठा फौजफाटा घेऊन अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली. यात जवळपास साठहून अधिक मालमत्ता जमीनदोस्त करण्यात आल्या आहेत.
मुकुंदवाडी ते कॅम्ब्रिज चौक चिखलठाणा रस्त्यावर सर्व्हिस रोडसाठी दुसऱ्या दिवशी सुद्धा कारवाई करण्यात आली. रविवारी सुद्धा सकाळीच अतिक्रमण पथक, तांत्रिक विभाग, पोलीस विभाग, नागरी पथक आणि इतर विभागातील मोठ्या संख्येने फौजफाटा चिखलठाणा येथे दाखल झाला आणि कारवाईनं सुरुवात करण्यात आली. सायंकाळपर्यंत अतिक्रमण हटाव पथक रामनगर मुकुंदवाडी येथे दाखल झालं होतं. मोठा फौजफाटा आणि पोलीस बंदोबस्त रविवारी सुद्धा कारवाई पार पडली. काही ठिकाणी विरोध झाला, परंतु मनपा प्रशासनाकडून समजून सांगण्यानंतर कारवाई करण्यात आली. मनपा आयुक्त जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार आणि अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळे यांच्या नेतृत्वाखाली अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. यावेळी नगररचना विभागाचे उपसंचालक मनोज गर्जे, यांत्रिकी विभागाचे अमोल कुलकर्णी, पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी, सहाय्यक पोलीस आयुक्त रणजित पाटील, सर्व सहाय्यक आयुक्त, इमारत निरीक्षक यांच्यासह मनपातील सर्व विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत चिखलठाणा गाव ते रामनगर मुकुंदवाडी दरम्यान केलेल्या कारवाईत एकूण साठहून अधिक एवढी पक्की आणि कच्ची बांधकामे, ज्यामध्ये हॉटेल, लॉज, दुकाने, shed, compound, auto garage, washing centre, कमान, जाहिरात फलक इत्यादी निष्कासित करण्यात आले आहेत.